नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
काही महिन्यांपूर्वी नेरली, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI येथील गावठाण निश्चितीसाठी ड्रोन सर्वे करून मोकळ्या जागेचे नकाशे, घरांचे उतारे, सनद तयार करण्यात आले. ग्रामपंचायतकडून ड्रोन सर्वेसाठी आलेल्या ठेकेदाराच्या कामगारांना ग्रामपंचायत आठ अ रजिस्टरच्या झेरॉक्स कॉपी, हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी दोन्ही दिल्या होत्या. प्रत्येक मिळकतीच्या फोटोवर मिळकत नंबर समोर बसून टाकायला लावले होते. गावात ड्रोन सर्वेसाठी पूर्ण सहकार्य केले होते. गावातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे समक्ष हजर राहून माहिती दिली होती. गावभर फिरून मदत केली. तरीही असे निदर्शनास आले आहे की गावातील बऱ्याच नागरिकांची नावे मिळकतीमधून गायब झाली आहेत. काही मिळकतींना एकापेक्षा जास्त नावे असताना एकच नाव लावलं आहे. कडेपूर गावातील बऱ्याच नागरिकांची नावे नेरली गावातील मिळकतींना लावली आहेत. नेरली गावातील मिळकत नंबर दोनशे अठ्ठावन्नला आणि मिळकत नंबर एकशे पंच्याण्णवला कडेपूर येथील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ बसस्थानक कडेपूर, तर मिळकत नंबर एकशे अठ्ठ्याहत्तरला न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज कडेपूर नाव लावलं आहे. मूळ मालकांची नावे गायब केली आहेत. ज्यांची नावे बरोबर आहेत, क्षेत्र कमी जास्त लावली आहेत. ज्या मिळकतदाराची नावे गायब आहेत ते रोजी ग्रामपंचायतमध्ये चकरा मारत आहेत. नेरली गावातील ड्रोन सर्वे आणि गावठाण निश्चिती काम व मिळकतींचा सर्वे चुकीचा आणि बेजबाबदारपणे केला आहे. शासनाची सनद, नकाशे, शासनाचे महत्त्वाचे रेकॉर्ड असताना एकाची मिळकत दुसऱ्याच्या नावावर, दुसऱ्याची मिळकत तिसऱ्याच्या नावाने लावली आहे. आपल्या भूमी अभिलेख कार्यालयाकडून दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी नेरली ग्रामपंचायतमध्ये येऊन रितसर फी घेऊन सनद वाटप केली. सनद हातात आल्यानंतर सर्व नागरिकांनी झालेल्या चुका भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. भूमी अभिलेख कामगारांकडून गावातील नागरिकांना दररोज ग्रामपंचायतमध्ये येऊन चुका दुरुस्त करून देण्याचं आश्वासन दिले, पण पैसे वसूल केल्यानंतर आजपर्यंत कोणीही गावात फिरकले नाही. पंधरा दिवस वाट पाहिल्यानंतर गावातील नागरिकांनी मीटिंग घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी कळवण्याचे ठरवले. या प्रसंगी बोलताना नेरली गावचे लोकनियुक्त सरपंच राजाराम शिंदे म्हणाले, गावात सिटी सर्वेमध्ये मोठ्या प्रमाणात चुका झाल्या आहेत. माझ्या नावावर जुने घर, बंगला, तीन ठिकाणी मोकळ्या जागा असताना एकही मिळकत माझ्या नावाने दिसत नाही. झालेल्या निर्णयाप्रमाणे माननीय उपअधीक्षक भूमी अभिलेख कडेगाव यांना पत्र पाठवले आहे. त्यामध्ये नेरली गावातील फेरसर्वे करून अचूक नकाशे व सनद करून नागरिकांना द्याव्यात. ठेकेदारास चुकीच्या पद्धतीने केलेल्या सर्वेचे पेमेंट देऊ नये, दिले असेल तर त्याच्याकडून वसूल करावे ही विनंती केली आहे. या पत्राच्या प्रती जिल्हाधिकारी SANGLI, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद SANGLI, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख SANGLI, सहाय्यक संचालक भूमी अभिलेख पुणे, उपविभागीय अधिकारी तहसीलदार कडेगाव, गटविकास अधिकारी कडेगाव यांना पाठवले आहेत. Bureau report, seven star news, Vita.